हा, बोल की.
हे मैत्रिणीचं शेत आहे. त्या शेतामध्ये खूप पैकी मस्तपैकी खूप भजनचा बेत. आणि ही माझ्या मैत्रिणीची मुलगी, तिने केलेत हे भजे. किती छान केलेत बघा. इकडे बघ बबली, ही बबली, हिचं नाव अंकिता आहे, पण आम्ही हिला लाडानं बबली म्हणतो. सगळ्यांसाठी हे बघा किती छान चहा केला होता. आता तिनं भजे केलेत. मैत्रिणीच्या शेतात तिचं फार्म हाऊस आहे, त्याच्यावर हा सगळा बेत चाललेला आहे. हिला खूप स्वयंपाक करायची, वेगवेगळे पदार्थ करायची आवड आहे बबलीला. हे बघा किती छान भजे केलेत, मस्तच केलेत. आणि हे
आळूचं पान असेल की आई? तळू का एक?
आणू का ग?
हा ना, तळून घेते.
आता म्हणते आळूच्या पानाची पण वड्या करते किंवा भजे करते.
नको बाय, मिरची बाद झाली.
तिकडला आळूची पानं आणले ते बघ.
हे दोन नेऊ का?
तिथं आहे की दोनच होते का?
चार आहेत की ग. हो हो. हे बघ आता कांद्या भजे करते, मस्तपैकी कांदा मिसळती बबली. इतकं छान वाटतंय ना, पाऊस पडून गेलाय, हिरवगार शेती आणि त्याच्यात बबलीनी मस्तपैकी केलेली भजी. आता आळूची पानं पण आणले धुवून बघाय स्वच्छ, त्याची सुद्धा करणार आहे ती वड्या. आता टाक बाई बबली.
थांबा, अजून हे करायचं.
कर कर, मिक्स कर. अजून घेऊ दे का थोडं पीठ?
आता मी थोडीशी मिरची चिरून टाकते, बारीक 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 बारीक.
तर बबली भज्यांसाठी मिरची बारीक करते बघा. लय आवडतं तिला करायला सगळं हे. सहज म्हटलं की तिने लगेच केले भजे बघा. दोनच मिरच्या तिखट आहेत म्हटलं, बास तेवढ्याच दोन. सगळ्यांना खूप आवडली बरं का तिने केलेली भजी. आता कस्तुरी मेथी टाकली थोडीशी. कसुरी मेथी, कस्तुरी गो बाई माझ्या, कसुरी मेथी टाकली बाई बबलीने त्याच्यात आणि थोड्या हिरव्या मिरच्या टाकल्या. आता मस्तपैकी तिने मिक्स करून घेतलं आणि त्याच्या बनवणार आता ती भजी.
तिखट झालं.
ती मस्त करते बघा बबली. बबलीला खरंच स्वयंपाकाची खूप आवड आहे. घरी या म्हणत होते, नाही मग पटली नाही, मी इथंच करते भजी. तर म्हटलं कर, सगळं शेतात आहे. मस्त बबलीनी भजी केले. कोणाला देऊ? ना ना देऊ का?
बाहेर बाहेर तुम्ही पण.
दुसरं शेतीला.
काय उपयोगाचं नाही त्याला घालणार.
लय बाई नवरी पसोय बाय नवरी.
मिरची लय तिखट आहे.
मग बाय नवरी.
मिरची तिखट आहे.
लय तिखट आहे.
तर नानांना देते मी.
कोण?
व्हिडिओ आहे. तुम्हाला सांगितलं व्हिडिओ बनव.
आम्हाला एक एक दोघे.
हा घे. हा हे बघा, ह्या बसून नुसत्या फरमाईश करतात, हे कमी आहे ते कमी आहे, पण लेकरू कसं करते बघा. रानात पण अशी भजी खायला मज्जा येते का नाही?
हा, खाय तुम्ही खायना.
अशी बारीक चिरून घेतली आळूची पानं आणि बबलीनी मिरच्या केल्यात बारीक ह्या. आता आळूच्या पानाची भजी करते बबली. शेतात काय काय जरी केलं तरी आवडतच. मिरची, ठेचा, भाकरी बाबा घालती बबली. थोडासा सोडा घालती. आता बेसन पीठ घेते. छान लागतात अहो ही सुद्धा भजी, कुरकुरीत लागतात आळूच्या पानाची. तर मी गॅस चालू करते. कसुरी मेथी टाकली आता. आता थोडंसं तिखट टाकून घेते. तांबडं तिखट म्हणतात किंवा लाल तिखट म्हणतात. आता हे मिक्स करून घेते बघा. अजून पाहिजे का बेसन थोडं का नको?
घ्या की थोडं.
बघ.
बस. मीठ टाकलं नाही ना?
हां, मीठ टाकायचं आहे थोडंसं. मीठ टाक ना चवीनुसार.
मिठाची बरणी
थांबा ग, मिठाची भरणी. तर चवीनुसार मीठ घालते. बस की. आळूची पानाची भजी. काट छान झालेत, खरपूस झालेत. आळूच्या पानाची चिरलेली बारीक हे भजे.
माझ्या बहिणीला जावायला चांगलं मिळालं, पोरगं छान मिळालं. सर्विस ती कोणतं गाव?
उडपी, उडपीला आहे.
उडपीला, उडपी.
उडतील आहे काय म्हणून?
हां.
ब्ल्यू चिप मध्ये कंपनीत फायनान्स सारखंच आहे.
होय.
हां, मोठं बस.
होय, बरं आहे की मग. उडपी.
8 एकर जमीन आहे, दोन भाऊ आहेत. 8 नाही, 10 एकर जमीन आहे. सगळं गाडी, बंगला, सगळं.
आरशात कशी चिमणी बघते बघा. ही बबली आहे बघा, हिने केलेत भजे छानपैकी मस्तपैकी. आरशावर किती छान चिमणी बसली बघा.